नमस्कार मित्रांनो, Pandharpur real estateमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तुम्हाला मी आता पंढरपूर - कराड या रस्त्यावरती एक 81 गुंठे म्हणजे जवळपास 2 एकराचा प्लॉट दाखवतो आहे. रोड टच आहे, सिंहगड कॉलेजच्या समोर आहे. ह्या भागाला फूट रस्ता असं म्हणतात, त्यामुळे त्या भागावरती आपण जाऊया आणि पूर्ण प्लॉटची माहिती घेऊया. चला तर प्लॉटवर जाऊया. आपण आता प्लॉटवर आलेलो आहे डायरेक्टली आणि हा फूट रस्ता जो पंढरपूरकडून आतमध्ये आलेला आहे आणि ह्याला फूट रस्ता का म्हणतात, कारण ह्या चौकातून जवळपास ह्या चौकातून 2 रस्ते येतात. एक कराडला जातो आणि एक इकडं असं गादेगावला येतो. गादेगाव फाटा पण म्हणतात किंवा फूट रस्ता पण म्हणतात. तर अशा प्रकारचा हा रस्ता आहे. याच्या समोर हे समोर एक पेट्रोल पंप आहे, जे कराड रस्त्याला पेट्रोल पंप येतं आहे. हा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे आणि इथं हे सिंहगड कॉलेज आहे. हे सिंहगड कॉलेजची बिल्डिंग आहे, सिंहगड कॉलेजचा कॅम्पस आहे. तर एक्झॅक्टली त्याच्या समोरच्या बाजूला हा तो रस्ता आहे. ह्याला गादेगाव रस्ता किंवा फूट रस्ता सुद्धा म्हणतात. आजूबाजूला लोकवस्ती आहे, लोक राहतात, लोकांचे बंगले आहेत आणि ह्या रस्त्यापासून जवळ, या रस्त्यापासून जवळ हा प्लॉट आहे. जवळपास 81 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर मालकाची ऑफर आहे. मालकाची ऑफर मालकाने आपल्याला सांगितलं आहे की फोनवरती ऑफर देऊ, व्हिडिओमध्ये सांगू नका म्हणून सांगितलं, त्यामुळे ऑफर सांगता येत नाही. तर असा हा प्लॉट आहे. जवळपास हा 200 फुटाचा प्लॉट आहे, 200 फूट फ्रंट असलेला प्लॉट आहे. आणि ही ती जागा पाठीमागं त्या बंगल्यापर्यंत आहे. इकडं तार कंपाऊंड आहे, तार कंपाऊंडपर्यंत जवळपास हे जे लिंबाचं झाड आहे इथून ते चालू होतं. हे जे लिंबाचं झाड आहे इथून ते प्लॉट चालू होतो. असं हे तार कंपाऊंड पूर्णपणे त्या घरापर्यंत आहे. असं पूर्णपणे असं पाठीमागं अंदाजे 500 फूट असेल. आणि हे पत्रा शेडसुद्धा ह्या प्लॉटिंगमध्ये येतं आहे. जवळपास या इथंपर्यंत जी कार उभी आहे इथंपर्यंत हे प्लॉटिंग आहे. तर जवळपास 200 बाय 200च्या वरती अंदाजे फूट असेल माझ्या मते. त्यामुळं हा प्लॉट छान प्लॉट आहे, प्लॉटिंगसाठी पण चांगले प्लॉट आहेत. नक्कीच याचा विचार करा मित्रांनो. तुम्ही फोन करा, फोनवरती तुम्हाला मालकाची ऑफर दिली जाईल. एकदम घेणार असाल तर किती ऑफर असेल, थोडं थोडं घेणार असाल तर किती ऑफर असेल, या पद्धतीची ऑफर राहणार आहे. तर आपण हा व्हिडिओ तुमच्या फायद्यासाठी ठरला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.